नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 डिसेंबर, पाहूयात आज रात्री किंवा उद्या 7 डिसेंबरला राज्यातील हवामान कसे राहील. राज्यात थंडीची लाट येणार आहे आणि आज सकाळचं जर आपण थंडी पाहिली, जर तापमान पाहिलं तर सर्वात कमी तापमान नागपूरमध्ये 9.6 अंश सेल्सिअस, त्यानंतर गोंदिया 9.8 अंश सेल्सिअस, यवतमाळ 10 अंश सेल्सिअस, वर्धा 11.2, चंद्रपूर 13.2, गडचिरोली 12, ब्रह्मपुरी 12.9, अमरावती 12.6, अकोला 12.8, वाशिम 11.8, बुलढाणा 13.2, परभणी 12.5, धाराशिव 12, बीड 12.8, छत्रपती संभाजीनगर 12.4, जळगाव 12, मालेगाव 11.4, नाशिक 11.5, नंदुरबार 14.1, अहिल्यानगर 12.4, जेऊर करमाळा 11 अंश सेल्सिअस, मोहोळ 13.2 अंश सेल्सिअस, सोलापूर 17.4 अंश सेल्सिअस, सांगली 19.6, कोल्हापूर 19.4, सातारा 16.6, महाबळेश्वर 13.2, पुणे 14.1 अंश सेल्सिअस, चिंचवड 18.1, लोहगाव विमानतळ 17.1 अंश सेल्सिअस, त्यानंतर इकडे बेळगाव 18.2, पणजी 24.5, रत्नागिरी 24.2, हरणे 23.6 आणि मुंबईच्या आसपास तापमान 22.9 अंश सेल्सिअस, सांताक्रूझमध्ये डहाणू 19.1 अंश सेल्सिअस. म्हणजे राज्यामध्ये थंडी विदर्भ आणि मराठवाड्याकडे आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात थोडीशी थंडी कमी आहे किंवा कोकणात थंडी कमी आहे. सरासरी तुलनेचा नकाशा सुद्धा तेच दाखवतो की विदर्भात तापमान सरासरीहून जास्त कमी झालेलं आहे, म्हणजे घसरण झालेली आहे तापमानात. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या भागामध्ये सुद्धा तापमानात काही घसरण आहे, मात्र पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरणामुळे तापमान नेहमीपेक्षा थोडंसं अधिक आणि कोकणात सुद्धा तापमान नेहमीपेक्षा थोडंसं अधिक दिसतंय. आता जर आपण पाहिलं तर उत्तरेकडचे थंड वारे हे राज्याकडे विदर्भ वाटे मराठवाडा आणि मग तर उत्तर महाराष्ट्राकडे अशा प्रकारे येत आहेत. परिणामी राज्यात तापमानात घट ही पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त राज्यात अति उंचावरचे ढग दिसत आहेत. या ढगांमधून पावसाचा कसलाही अंदाज नाहीये. यामुळे दिवसाचं तापमानात थोडीशी घट पाहायला मिळाली आणि उद्या सुद्धा कडाक्याची तीव्र थंडी पाहायला मिळेल. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे काही भाग असतील. ग्रामीण भागांमध्ये खास करून तापमान 8 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरलेलं पाहायला मिळू शकतं. थंडीची लाट पाहायला मिळेल. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, बीड, जेऊर, धाराशिव, लातूर, नांदेडचे उत्तरेकडील भाग, हिंगोली, परभणी, अकोला हा भाग असेल. ग्रामीण भागांमध्ये तापमान 10 अंश सेल्सिअसहून कमी पाहायला मिळेल. तर शहरी भागांमध्ये हेच तापमान साधारणतः 10 ते 12 अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकतं. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात पुणे, साताऱ्याकडे सुद्धा तापमानात हळूहळू घसरण दिसेल. तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूरकडे तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. इकडे मुंबई, ठाणे, पालघरचे किनारपट्टीपासून दूर असलेले भाग असेल तापमान हे 13 ते 17 अंश सेल्सिअस. किनारपट्टीच्या भागांमध्ये हेच तापमान 20 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनारपट्टीला तापमान 20 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता आहे.
थंडीच्या लाटेची जर शक्यता पाहिली तर हवामान विभागाने नागपूर, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट येण्याचा येलो अलर्ट उद्या सकाळसाठी दिलेला आहे. परवा सकाळचा अलर्ट जर पाहिलं तर नागपूर, गोंदिया आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये थंडीच्या लाटेचे इशारे आहेत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.